नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आपण हे जे व्होकॅब्युलरीज आहे हे the Indian express आणि लोकमत टाइम्स या महत्त्वाच्या वृत्तपत्रामधून घेतलेले आहे. तर पूर्ण व्हिडिओ बघा, आवडलं तर नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर सुरू करूया आजच्या भागाला. इस्टिमेट. इस्टिमेट म्हणजे अंदाज किंवा अनुमान. फेथ. फेथ म्हणजे विश्वास. इमॉर्टल. इमॉर्टल म्हणजे अमर. स्कल्पचर्स. स्कल्पचर्स म्हणजे शिल्पकार. अफिनिटी. अफिनिटी म्हणजे ओढ, सोयरीक किंवा दृढ संबंध. इन्स्क्रिप्शन. इन्स्क्रिप्शन म्हणजे शिलालेख किंवा अग्रलेख. ट्राईब. ट्राईब म्हणजे टोळी किंवा एखादी जमात. मंक्स. मंक्स म्हणजे साधू, भिक्षू किंवा संन्याशी. परपेच्युअल. परपेच्युअल म्हणजे शाश्वत. प्रॉबॅबली. प्रॉबॅबली म्हणजे कदाचित. डोम. डोम म्हणजे घुमट. मॉसोलियम. मॉसोलियम म्हणजे समाधी किंवा कबर. बॅस्टियन. बॅस्टियन म्हणजे बुरुज. मोनोटनी. मोनोटनी म्हणजे निरसपणा. फॅस्टिडियस. फॅस्टिडियस म्हणजे विश्वासू. प्रेस्टिजियस. प्रेस्टिजियस म्हणजे प्रतिष्ठित. स्ट्रॅटेजी. स्ट्रॅटेजी म्हणजे रणनीती किंवा धोरण. अलॉटमेंट. अलॉटमेंट म्हणजे वाटप करणे. ॲम्पली. ॲम्पली म्हणजे भरपूर, मोठ्या प्रमाणात, पुष्कळ किंवा सविस्तरपणे. प्रोव्हिनन्स. प्रोव्हिनन्स म्हणजे प्रदेश किंवा एखादे प्रांत. रिक्वायर्स. रिक्वायर्स म्हणजे आवश्यक. तर मित्रांनो, आपला व्हिडिओ आवडला तर नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.